नेफ्रॉलॉजिस्ट आणि किडनी ट्रान्सप्लांट फिजिशियन. आपल्या सर्वांच्या माध्यमातून आज परभणीकरांना ही गोष्ट एक आनंदाची गोष्ट मी देऊ इच्छितो की दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आम्ही परभणी जिल्ह्यातलं पहिलं यशस्वी किडनी ट्रान्सप्लांट केलेलं आहे. अ, मी व माझे सहकारी अ, श्री कोंडावर सर, कौशल कोंडावर सर, आम्ही दोघांनी मिळून हे ट्रान्सप्लांट अ, परभणी शहरासाठी अ, करून दिलेलं आहे, सक्सेसफुल झालेलं आहे. पेशंट एकवीस वर्षाची अ, वैष्णवी आव्हाड हिला तिच्या वडिलांनी किडनी दिलेली आहे, ज्यांचं वय छप्पन्न वर्ष आहे. ब्लड ग्रुप दोघांचाही सारखाच होता आणि O positive to O positive हे ट्रान्सप्लांट आम्ही अ, आमच्या शहरामध्ये देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे केलेलं आहे. पेशंटची तब्येत सध्या ठणठणीत आहे. आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी आप परभणीकरांना एवढा एक मेसेज देऊ इच्छितो की कुठलाही किडनीचा रुग्ण हा आता किडनी ट्रान्सप्लांट करण्यासाठी मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर किंवा परभणीच्या बाहेर जाण्याची आपल्याला गरज नाही आहे. आपण आपल्या परभणी शहरामध्ये सुद्धा अतिशय कमीत कमी अं, किंवा माफक दरामध्ये आपण किडनी ट्रान्सप्लांट करू शकतो. आणि हो, किडनी ट्रान्सप्लांट ही गोष्ट अशक्य नाही, ही शक्य गोष्ट आहे. फक्त त्यासाठी थोडासा पेशन्स, संयम लागतो. आपण सर्वांनी आणि विशेषतः वैष्णवीच्या आईवडिलांनी आमच्यावर जो विश्वास दाखवला त्यासाठी मी त्यांचे आभार मानतो व पुढील अं, गोष्टीसाठी मी म- कोंडावर सरांना.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.